प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये दोन चार नगर परिषदच्या इलेक्शन आहेत. राज्यामध्ये युती असताना स्थानिक पातळीवर युती होऊ शकली नाही. काय भूमिका आता असणार?
असं आहे की आमची राज्यात युती आहे आणि ती 5 वर्ष टर्म पूर्णपर्यंत करत राहणार आहे, त्याच्या पुढे राहणार आहे. परंतु दिल्लीमध्ये लोकसभा आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभा या लिमिटेड जागा असतात. पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता, मग महिला असेल किंवा पुरुष असेल, त्याची काही राजकीय स्वप्न असतात, राजकीय महत्वाकांक्षा असते. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की मी आमदार, खासदार नाही, खासदार आमदार झालो तरी नगरसेवक नगरपालिकेत, नगरपंचायतीत व्हावं. आणि म्हणून राजकीय पक्षाचा कार्यकर्ता कणा असतो, त्याच्या इच्छा आकांक्षा, सगळ्यांच्याच काही इच्छा आकांक्षा पूर्ण करता येत नाही, पण काही लोकांना त्या ठिकाणी आपल्याला पक्षामध्ये नुसतं आयुष्यावर तुम्ही काम करा तर तसं बोलून चालत नाही, सगळ्यांना सुद्धा तिकीट देऊन चालत नाही, पण त्यातला मध्यगठा लागतो. आणि म्हणून त्यातल्या त्यात अधिकाधिक कार्यकर्त्यांना त्यांची राजकीय स्वप्न पूर्ण करण्यासाठी संधी कुठे असते तर ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका इथेच असते. आणि म्हणून जास्तीत जास्त ठिकाणी आम्ही दोन्ही पक्षांनी सत्तेवर असलेल्या महाराष्ट्रात आणि केंद्रात आम्ही युती करण्याचा प्रयत्न केला आहे. पण जिथे झाली नाही तिथे आम्ही एकमेकांवर टीका न करता आपण त्या ठिकाणी आपली ताकद दाखवून निवडून यावं आणि मग आम्ही निवडून येणार आहोत. शिवाय इथे एक फायदा आहे, जसं विधानसभेला निवडून आलेले आमदार मुख्यमंत्री करतात किंवा राज्य स्थापन करतात, राज्य सगळं त्यांच्या ताब्यात मिळतो बहुत तिथे, आणि मग तिथे ती गडबड होते, तिथे होणार नाही. इथे नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही डायरेक्ट आहे, त्यामुळे तो लोक डायरेक्ट निवडून देणार आहेत. त्यामुळे नंतर त्यांच्या खाली जे 17, 19 काय 11 नगरसेवकाची ज्या नगरपालिकेची जी संख्या असेल त्याप्रमाणे लोक तिथे काम करतात. त्यामुळे इथे फार मोठा नंतर कारभार करताना नगरपालिका, नगरपंचायत, नगर पालिका यांचा काही फार गोंधळ होत नाही. आणि भारतीय जनता पक्ष अनेक ठिकाणी पूर्णतः 100% यशस्वी होईल असं मला विश्वास आहे. आणि त्या दृष्टीने मी जनतेला आवाहन करतो की केंद्रात नरेंद्र मोदी, महाराष्ट्रामध्ये त्या आमचे फडणवीस साहेब अतिशय सगळ्या लोकांना बरोबर घेऊन विकासाची कामं करतायत. माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जे आवश्यक असतं त्या गोष्टीचा त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं, अन्न, पाणी, निवारा, रस्ते, आरोग्य, शाळा, शिक्षण, नोकऱ्या, दिवा बत्ती, नागरी सुखसुविधाबरोबर गावातल्या सुखसुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे जनतेने आमच्यावर, आमच्या विकासाच्या कामावर विश्वास ठेवलाय. हे बिहारच्या निवडणुकीत सिद्ध झालेलं आहे, हरियाणाच्या निवडणुकीत सिद्ध झालंय, महाराष्ट्रात सिद्ध झालंय, वाड्यातही सिद्ध होणार आहे. आणि आमचे 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून येईल. शिवाय मी असं ऐकलं की इथला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आमच्या विरोधात उभा आहे तो ते ग्रस्त ती व्यक्ती इथे राहणारे नाहीत, केवळ कागदावर इथले आहेत. त्यामुळे या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात तिथे स्थानिक उमेदवार जो कधी जनतेला उपलब्ध होईल त्याला अधिक महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळे ती एक आमचा प्लस पॉईंट आहे आमच्या नगराध्यक्षपदाचा की त्या इथल्या आहेत, जनतेला माहीत आहेत, सामाजिक जीवनामध्ये जाऊन काम करणार आहेत. त्यामुळे आम्ही 100% यश मिळवू असा मला विश्वास आहे आणि लोकांनी आमच्यावर विश्वास टाकावा. त्याची विश्वास टाकल्यावर त्याचं राजकीय फळ काय असतं सुविधांचं, विकासाचं, ते केंद्रात आणि महाराष्ट्रात आम्ही जनतेला दृश्य स्वरूपात दिलेलं आहे.
साहेब, 2017ला जेव्हा निवडणुका झाली होती तेव्हा भाजपला नगराध्यक्षाचं म्हणजे जे पहिल्यांदाच उमेदवारी म्हणजे संधी आली होती, तर ते पराभवासामोरे जावं लागले. यंदा सर्वच पक्षांनी नगराध्यक्षासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कसं पाहताय तुम्ही या निवडणुकीत?
बघा, लोकशाहीमध्ये कोणालाही उभं राहण्याचा अधिकार आहे, पण जनता जनार्दन हे परिपक्व आहे. या देशातली जनता परिपक्व आहे, या अनेक निवडणुकामध्ये सिद्ध झालेलं आहे. आणि मग ते तरतम भाव करतील, तुलना करतील, त्यावेळेला त्यांच्या लक्षात येईल की जे डबल इंजिन असतं ते सरकार सगळ्या देशामध्ये यशस्वी होतं. केंद्रात आणि राज्यात जर एक सरकार असेल तर त्याचा अर्थ हा नाही की जिथे वेगळ्या पक्षात सरकार असेल ते केंद्र सहाय्य करत नाही, परंतु जनता परिपक्व आहे की वाडामध्ये नगराध्यक्ष आणि 17 नगरसेवकांना पूर्ण बहुमताने निवडून देईल याचा मला विश्वास आहे. आम्ही जे राज्यात आणि केंद्रात पक्ष एक दिलाने काम करतोय आणि जे इथे स्थानिक स्तरावर परिस्थितीनुसार जे समोरासमोर उभे आहेत, आम्ही मुळात एकमेकांच्या विरुद्ध काही बोलायचं नाही ठरवले, परंतु त्यामध्ये आम्हाला जनता आमच्या पाठीमागे, भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभी राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे. नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. केंद्रामध्ये लोकसभेच्या जागा आणि कोणत्याही राज्याच्या राज्यामध्ये विधानसभेच्या जागा कमी असतात. राजकारणात ज्या ज्या काम करत असताना त्या त्या पक्षाचे कार्यकर्त्यांना एक राजकीय स्वप्न असतात की मी या पक्षात 10-20 वर्ष काम करतोय, मग ग्रामपंचायत असो, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, इथे मला स्थान मिळावं. आणि अशा वेळेला पक्ष चालवायचा असतो तो कार्यकर्त्यांनीच पक्ष चालतो. आणि म्हणून आम्ही सामंजस्य केलेलं आहे की बहुतांशी ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही एकत्रच लढतोय, पण जिथे शक्य नाही तिथे एकमेकांसमोर आतून त्याचा पराभव करायला मदत करा, हे करा, त्यापेक्षा आपण उभे राहू. आणि स्थानिक पातळीवर जनता आणि मतदारावर आमचा विश्वास आहे की ते मग त्यातल्या योग्य उमेदवाराला त्या ठिकाणी, ह्या म्हणजे नागरी प्रश्नांशी संबंधित या निवडणुका आहेत आणि म्हणून जो कार्यक्षम वाटेल त्यांना, ज्या पक्षाचा उमेदवार आम्ही आमच्या युतीचा म्हटलं त्यांना त्या ठिकाणी ते निवडून देतील, तिथे काही इलाज नसतामध्ये. आणि म्हणून आम्ही सामंजस्य केलं, एकमेकांच्या विरोधामध्ये बोलायचं नाही पहिले ठरवलं आम्ही. म्हणजे युतीतले उमेदवार जे आपल्या एकमेकांच्या समोर असतील तिथे मग विकासाची कामं सांगायची, जनता निर्णय घेईल आणि नंतर निवडून आल्यावर आम्ही त्या ठिकाणी एकत्रच त्या ठिकाणी काम करणार आहोत. आणि सुदैवाने यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आले आमदार मुख्यमंत्री ठरवतात, खासदार प्रधानमंत्री ठरवतात किंवा महानगरपालिकेमध्ये महापौर ठरवतात, तिथे इथे नाही. नगराध्यक्ष डायरेक्ट असल्यामुळे नंतर मतदानाची वेळ ते निवडून येणार नाही. सगळ्यांनी मिळून त्या नगर परिषद किंवा ग्रामपंचायत, नगर परिषद या स्तरावर नागरिकांचे प्रश्न सोडवायचे. त्यामुळे मला असं वाटतं की काय अडचण येणार नाही.
एका प्रकारे पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये मोठा भाऊ कोण असणार आहे याचा हा संघर्ष आहे का?
इथे जन्माने मोठा कोण हे त्या ठिकाणी भावंडांमध्ये प्रॉपर्टीचं वाटप करताना ठरतं किंवा धार्मिक विधी करताना ठरतं. इथे आम्ही सगळे समान आहोत. आम्ही महाराष्ट्रामध्ये ग्रामस्तरापर्यंत, राज्यस्तरापर्यंत विकास हे ध्येय ठेवून आम्ही सगळे काम करतो.
मागच्या निवडणुकीत वाडा नगरपंचायतीमध्ये भाजप स्वबळावरच लढली होती आणि त्यावेळेस पराभवाचा सामना करावा लागला. यावेळची स्थिती कशी असेल, तुमचं आकलन?
यावेळची स्थिती 17चे 17 नगरसेवक नगराध्यक्षसह आम्ही निवडून येऊ असं आम्हाला विश्वास आहे. आम्ही उमेदवार अतिशय चांगले दिले, जनतेत काम करणारे दिले, ज्यांना प्रश्नांची जाणीव आहे असले दिले आणि आम्हाला अशासाठी निवडून देतील की केंद्रात आणि राज्यात अतिशय अभिमानास्पद जनताभिमुख आम्ही राज्य केलेलं आहे. ग्रामीण स्तरापर्यंत आम्ही विकासाची कामं करतो. त्यामुळे वाड्यामध्ये त्या ठिकाणी आमच्या पूर्ण बहुमत मिळेल असं आम्हाला, बहुमत म्हणण्याच्या सगळे विजय होतील असं मला तरी पूर्ण विश्वास आहे.
एक सुद्धा राज्यात सगळ्यात गाजत असलेला प्रश्न म्हणजे की जे पालघर जिल्हा सध्या गाजतोय की जे साधू हत्याकांड झालं त्या हत्याकांडात त्या संदर्भामध्ये काशीनाथ चौधरी यांच्यावरती भाजपने जी त्या काळात टीका केली होती त्याच चौधरींना भाजपने प्रवेश दिला आणि एका प्रकारे पुन्हा त्यांना त्यांचा प्रवेश रोखला. हा भाजपवरती किंवा पालघर भाजपवरचा एक त्यांचा मुखभंग झाला असं नाही वाटत?
नाही, मला वाटत नाही त्याचं कारण. काय वेळेला माणसाला उत्साहामध्ये, अतिउत्साहामध्ये काही चुका होतात. आपला पक्ष वाढला पाहिजे, आपल्याकडे आले पाहिजेत लोक, आणि लक्षात, त्यामुळे ते झालं असेल. पण नंतर खालच्या स्तरापासून माहिती घेतल्यानंतर त्याला स्थगिती दिलेली आहे. त्याच्यातून नवनीत जे बाहेर येईल, समजा ते निर्दोष आहे सिद्ध होईल, तो होईल.
डहाणूमध्ये
संदर्भात काय आवाहन कराल?
काय म्हणता?
मतदानाला तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना मी वाड्याचा असं त्या ठिकाणी आव्हान करतो की आमचे विष्णू सावराजींनी अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने काम इथे आमदार म्हणून केलेलं आहे. त्याचबरोबर आता ते त्यांचे पुत्र आणि खासदार हे सुद्धा त्याच पद्धतीने काम करतात. तर मी आव्हान करेन की दिल्लीपासून गल्लीपर्यंत, खालच्या स्तरापर्यंत वाड्यातल्या मतदारांनी, बंधू भगिनींनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी, सर्व समाजातल्या स्तरातील मतदारांनी आमच्या उमेदवारांना 100% निवडून द्यावं, नगराध्यक्षांना निवडून द्यावं असं त्यांना मी विनम्र आव्हान करतो. आणि या देशाच्या निर्मितीमध्ये ग्रामस्तरापासून आपण सहभागी व्हावं.
डहाणूमध्ये भाजपला हरवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. तसं इतर ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी चित्र दिसत आहे. काय म्हणाल याबाबत?
भाजपला हरवण्यासाठी सगळे एकत्र येत असतील त्यावेळेला भाजप अधिक शक्तीने उठतो. चेंडू जितका जोरात खाली आपटाल तितका तो उसळी घेऊन त्या ठिकाणी जास्त उंच उडतो.